आमदार एकनाथ खडसेंच्या जळगावातील मुक्ताई बंगल्यात चोरी. आमदार एकनाथ खडसे यांच्या जळगावातल्या शिवरामनगर भागात असलेल्या बंगल्यातून चोरी झाल्याची घटना सकाळी उघडकीस आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांच्या मालकीचा जळगाव शहरातल्या शिवरामनगर या भागात मुक्ताई नावाचा बंगला आहे. याच बंगल्यात चोरट्यांनी डल्ला मारल्याची माहिती आज सकाळी समोर आल्यानं खळबळ उडाली. प्राप्त माहितीनुसार नाथाभाऊ अथवा त्यांच्या घरातील कोणताही सदस्य या बंगल्यात उपस्थित नसताना चोरट्यांनी इथं हात साफ केला. स्वतः आमदार खडसे बाहेरगावी असून बंगल्याला कुलूप लावलेलं होतं. याचीच संधी साधून चोरट्यांनी डाव साधल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. चोरट्यांनी घराच्या गेटला लावलेलं कुलूप तोडून आत प्रवेश मिळवला. त्यांनी घरातील सामान अस्ताव्यस्त केल्याचे दिसून आलं. सकाळची घटना समोर येताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपासाची चक्र फिरवली. इथं लागलीच श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आलं. या पथकातील श्वानाने घराच्या बाहेर चोरटे मुख्य मार्गाने निघून गेल्याचं दाखवलं. तर याची माहिती मिळताच आमदार खडसे यांचे कट्टर समर्थक अशोक लाडबंजारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ इथं धाव घेतली. आमदार एकनाथराव खडसे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती देताना चोरट्यांनी सुमारे 7 ते 8 तोळे सोन्याचे दागिने लंपास केल्याची माहिती दिली. भर नागरी वस्तीत असलेल्या खडसे यांच्या मुक्ताई बंगल्यातील चोरीमुळे परिसरात खळबळ उडाली. तर पोलीस तपासात नेमकं काय होणार हे आता पुढे समजणार आहे. लक्षणीय बाब म्हणजे खडसेंच्या सुनबाई तथा केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मालकीच्या मुक्ताईनगर येथील पेट्रोल पंपावर बंदूकधाऱ्यांनी दरोडा टाकल्याची घटना घडली असताना आता चोरट्यांनी जळगावातील बंगल्यात चोरी केल्यानं याबाबत चर्चेला उधाण आलंय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.